आता काय लागते आपल्याला? हिला माझ्या मतीत बोलते कुर्ली लागण्याची शक्यता. बघा बघा साईज बघा, बोललो आणि कुर्ली बघा, साईज बघा, खतरनाक साईज. बिलांची झाले काम पच्चीस केला मित्रांनो आपण. कुर्ली बघा, खतरनाक साईज. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. मंडळी आज आले चिंबोरांना. हा छोटीशी व्हिडिओ होईल पण आठ का नऊ पग आपण टाकलेले पोगोल्या, आपण टाशीला टाकले आहेत, नंतर आपण शेतान टाकू. पण आता पहिली उकून आपण बघू टाशिंग काय भेटते ते आपल्याला. आपले चॅनल नवीन असाल तर आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आता व्हिडिओ आपली बारकीच होईल पण व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओची मजा काय काय ती बारीक बारीक चिंबोडी भेटतील ना तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करीन. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आपण उकवाला आणि नवीनच पग आहेत म्हणजे आपले सहा आठच आणले, पण टाइमपास कंटाळले म्हणून आठच पोगले आणले. पण आता आपण जाऊया पालवाला म्हणजे सुकवाला. चला आता जाऊया, बघूया काय लागते. मित्रांनो फेल गेलंय, चिंबोडा होता, टाकू तरी आपण, लागण्याची शक्यता आहे. हा मित्रांनो बघा थोडा व्हिडिओ बघा, ढेंग्या लागलाय. दुसऱ्या पोगलीला काम पच्चीस केला आपण. साईज बघा खतरनाक. आता आपण डायरेक्ट या पिशवीत टाकू आपले. पोगलीचा आपले उजगाड पण झालाय, नवीन पोगल्या आपल्यासोबत. चला आता डायरेक्ट तिसरी पोगल्या पण पाहिली. मस्त चिंबोड लागली एक पोग दुसऱ्या पोगलीला. बघूया आता हिला काय आपल्याला भेटते तो. हिला पण शक्यता आहे लागण्याची. खारपाटी जागा आहे, नाही फेल गेली. आणि आपल्याला एकच दोन पालवणे घेऊ आणि डायरेक्ट आपण जाऊ वासारा. बघा काय त्यांचा खेळ चालू आहे आता, ते काय थांबणार नाही. पोगल्या पण तुडवतील. काय लागते आपल्याला? हिला माझ्या मतीत बोलते कुर्ली लागण्याची शक्यता. बघा बघा साईज बघा, बोललो आणि कुर्ली बघा, साईज बघा, खतरनाक साईज. बिलांची झाले काम पच्चीस केला मित्रांनो आपण. कुर्ली बघा, खतरनाक साईज. म्हणून सात का आठच पोगले आणलेल्या. बघा कुर्ली लागले पहिलीच, भरलेली आहे ती पण. काम पच्चीस केल्या आपण. व्हिडिओमध्ये कंटिन्यू आणि व्हिडिओची मजा घ्या. आता पाचवी पोगली बघूया आपल्याला काय भेटते.
हिला पण लागण्याची अपेक्षा शक्यता आहे. फेल गेली. हिला तर शंभर टक्के लागण्याची शक्यता आहे. आणि काय मांजरी तर आहेच आपल्यासोबत, टेन्शन नाही. पण चावल जाम करताना ती खालना होता. चिंबोरी काय पालवायला भेटली ना आपल्याला व्यवस्थित. तुम्ही वाट लावताव, चावल करताव जाम. माझे तले आहेत, ते तल्यान दोन पोगल्या आपण टाकलेले आहेत बारके, ते आपण आता बघायला जाऊ. नाही काय आलाय चिंबोरा येईन तर बुरबुऱ्या करून येईन. आलेला वाटते चिंबोरा तिला. भेटते काही नाही, फेल गेलाय. हार बघा किती आहे त्याला. टाकाची परत आला तर आला. पोगले जेवढ्या टाकले तेवढं आपण काढू आणि जाऊ शेतात, ओसर शेतात जाऊ एक पालून घ्यायला. अशी तर मला काय वाटते ना आता लागेल म्हणून आपण काढूया आता. या चल या म्हणे सात. हे पण आपल्या सोबतच आहेत कधीपासून. त्यांना पण काय लागले की झोंब्या झाले झोंब्या, ते काय बाबा घाबरणार नाही. हिला बघूया आता काय भेटते आपल्याला. हिला बाबा काही पण असू दे पण चिंबोरी दे. हा हाय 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 बघा आली बघा आली बघा आली बघा आली आली बघा. मस्त आहे काम पच्ची. तर मित्रांनो जामच आहे चिंबोऱ्या पकडायची. म्हणजे आज तर मी जवळच आलोय, म्हणजे तल्याजवळच आलोय भोगल्याना, दर्यावर जाई नाही तेवढी खा. आज रविवार आहे म्हणून आज थोडी कंटाळा येण्यासाठी आज मजा करायसाठी आलोय, एकटाच आहे. पण तुम्हाला मी चिंबोरी दाखवतो. व्हिडिओ थोडी बारकीच होईल, स्किप करता बघा, नो स्किप करता बघा, पण मजा येईल. मला पण मजा येते, आनंद येते बघायला ना. म्हणजे आता हिला काय आपल्याला भेटते इथं, हिला काय भेटते आपल्याला. नाही नाही फेल गेला. मग हिला कुर्ली लागली. आपली काय व्हिडिओ चालली नव्हती, ते बघा आपल्याला कुर्ली लागले या छोटेसे तल्यात माझे. बघा मीडियम आहे, मी काय सोडे बिडवली नाही, ती अशीच चढलेली आहेत ती. बघा कुर्ली आहे, मीडियम आहे, पण आपला कॅमेरा चालला नव्हता तर दाखवू तुम्हाला. माहोल पण भारी. आणि आता व्हिडिओ कशी वाटली, व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. बघा आता आपली चिंबोड लागली चार का पाच, ती तुम्हाला दाखवतो. दोन कुर्ल्या लागल्या आणि दोन ढेंगे आहेत. खाली असेल याचे, खाली आहे बघा. ते सांगा आपल्याला. अशाच नवीन व्हिडिओमध्ये आपण भेटूया. चला बाय बाय, टेक केअर.